नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. अमृत भारत योजनेअंतर्गत पुण्यातील 16 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्यात येणार आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत पुण्यातील 16 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास होणार असून त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यात पुण्यातील 10 रेल्वे स्थानकांची सुधारणा करण्यात येणार आहे, ज्यामध्ये देहू रोड, चिंचवड, हडपसर, उरुळी, केडगाव, बारामती, लोणंद, वाठार, कराड आणि सांगली या 10 रेल्वे स्थानकांचा विकास होणार आहे. या योजनेमागचा उद्देश प्रवाशांच्या गरजा, सुविधा पूर्ण करणं तसेच वाहतूक आणि स्टेशनचं सुशोभीकरण करणं यासारख्या अनेक गोष्टींचा पुनर्विकास करण्यात येणार आहे. रेल्वे विभागातील 25 वेगवेगळ्या ठिकाणी रोड ओव्हरब्रिज, रोड अंडरब्रिजचं उद्घाटन 26 फेब्रुवारीला पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.